नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय युनिक असं चाट. चाटचे नेहमीचे जे पदार्थ आहेत ते आपण आवडीने खातो, पण हा चाटचा जो पदार्थ आहे तो अतिशय वेगळा आहे, खूप डिफरंट आहे आणि चवीला इतका अप्रतिम लागतो. जितका चवीला छान लागतो ना तितकाच तो करायलाही अतिशय सोपा आहे आणि इतका मस्त बनतो ना. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. वेगळा असा चाट इथे आज आपण पाहणार आहोत. तर चाट बनवण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर वजनाला बघितलं तर हे अर्धा किलो बटाटे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि इथे एक मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी घेतलेलं आहे. आता बटाटा कट करायचा आहे. तर बटाटा कट करण्यासाठी तो असा आडवा ठेवायचा आहे आणि आपल्याला तो या पद्धतीने कट करून घ्यायचा. जसं आपण फ्रेंच फ्राईजसाठी कट करतो ना तसंच कट करायचं, पण थोडंसं मोठ्या आकारात कट करायचं आहे. फ्रेंच फ्राईजला आपण थोडेसे पातळ आकारात कट करतो, इथे आपण थोडा मोठ्या आकारात कट करणार आहोत. तर इथे मी असे खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर बटाटा आपल्याला या पद्धतीने कट करायचा आहे या चाटसाठी. बरं, जर तुम्हाला थोड्या मोठ्या आकाराचे किंवा स्लाईस बटाटे हवे असतील ना स्लाईसच्या आकारात, तर तुम्ही स्लाईसच्या आकारात देखील हे बटाटे कट करून घेऊ शकता. तर मी याला असे चौकोनी कट करून घेतलेले आहे आणि आता हे बटाटे सर्व आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि मी स्वच्छ याला 3 ते 4 वेळेस छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्चचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात हा बटाटा लगेच शिजून तयार होतो, कारण आपण त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. त्यामुळे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. फक्त 3 ते 4 मिनिटात हा बटाटा शिजून तयार होतो. बटाटा कसा शिजला किंवा बटाटा शिजला हे ओळखायचं कसं हे पाहूयात. बटाटा छान शिजलेला आहे, तर मी काढून घेतलेला आहे 4 ते 5 मिनिटात आणि असा कट करून बघायचा आहे. बटाटा मस्त असा कट होतोय, म्हणजे बटाटा आपला शिजलेला आहे. यापेक्षा जास्त ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर बटाटा मऊ होतो. आता हे लगेचच काय करायचं, गरम गरम पाण्यातनं काढून टाकायचं. एका सुती कापडावर किंवा अशी चाळण असेल मोठी त्याच्यावर पसरवून ठेवायचा आहे बटाटा, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी जे मॉइश्चर आहे ना ते लगेचच कमी होईल. यासाठी सुती कापडावर पसरवलं ना एक 5 मिनिटासाठी तरी पण बटाट्यातलं सर्व मॉइश्चर निघून जातं, म्हणजे बटाटा छान क्रिस्पी होतो. यासाठी आता एक मोठं पसरट पॅन घेतलेलं आहे, त्यात 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की हे जे बटाट्याचे तुकडे आहेत जे आपण छान असे मोकळे करून घेतलेले आहेत, त्यातलं पाण्याचं प्रमाण काढून घेतलेलं आहे. असे बटाटे आपल्याला या तेलात टाकायचे आणि छान असं याला फ्राय करून घ्यायचं. सर्व बाजूने मस्त असं सोनेरी रंगावर आहे ना आपल्याला याला फ्राय करायचं आहे. आता जर का तुम्ही खूप वेळ बटाटा जर का पाण्यामध्ये गरम पाण्यात तसाच ठेवला ना तर बटाटा मऊ पडतो.
त्यामुळे आपल्याला तो शिजवल्यानंतर किंवा आपण ज्या वेळेस चेक करतो बटाटा शिजलेला आहे की नाही, चेक केल्यानंतर लगेचच आपल्याला ते काढून एका चाळणीत टाकायचं आहे किंवा सुती कापडावर पसरवून ठेवायचं आहे. आता बटाटा तिथे फ्राय होतो तोपर्यंत एक मसाला बनवूयात चटपटीत असा. तर एका वाटीमध्ये मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साधारण अर्धा चमचा मीठ आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे यात. त्यानंतर ना अर्धा ते 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे, तर मस्त चव येते जिरे पावडरमुळे. आणि त्यानंतर ना आता यात चाट मसाला टाकायचा आहे, तर साधारण 1 चमचा मी यामध्ये चाट मसाला टाकून घेते. कुठल्या पण ब्रँडचा तुम्ही इथे चाट मसाला वापरू शकता. तर 1 चमचा साधारण चाट मसाला घेतलेला आहे. आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडर पण अर्धा चमचा इथे वापरू शकता. आता 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे. तर इथे हे 5 मसाले मी घेतलेले आहेत, लाल तिखट, मीठ, सैंधव मीठ वापरलेलं आहे, त्यानंतर चाट मसाला आणि धनजिरे पावडर. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे. आता आपण बटाटा पाहूयात. मस्त असा आपला बटाटा पण जो आहे ना तो फ्राय व्हायला सुरुवात झालेली आहे, हलका हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर बटाटा हलका असा हलवून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्याची बाजू जितकं जमेल आपल्याला तितकी त्याची बाजू जी आहे ती पलटून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि मस्त असा तो मीडियम टू हाय फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर तुम्ही तो बटाटा फ्राय करू शकता, कारण बटाटा हा ऑलरेडी शिजलेला आहे, आपल्याला त्याला फक्त छान असा क्रिस्पी करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याला बटाट्याला छान असं तळू पण शकता, पण खूप जास्त तेल लागतं त्यामुळे मी असं फ्राय केलेलं आहे. तर बटाटा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, जे तेल निथळून व्यवस्थित बाजूला काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने जो दुसरी बॅच होती तर ती पण मी याच पद्धतीने मस्त अशी फ्राय करून घेणार आहे. तर बटाटा मस्त असा आपला फ्राय होतोय आणि खूप छान कुरकुरीत होतो हा बटाटा फ्राय केल्यानंतर ना. तर मस्त असा बटाटा बघू शकता, सर्व बटाटा माझा छान फ्राय करून झालेला आहे. आता याला आपण मसाला लावून घेणार आहोत, जो आता आपण बनवला होता. तर तो मसाला असा पटकीने 2-3 चमचा टाकून घ्यायचा आणि या पद्धतीने टॉस करायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, बटाट्याला सगळीकडे एकसारखा मसाला लागला जातो आणि शिवाय बटाटा तुटत देखील नाही. जर तुम्ही हाताने खूप त्याला असं मिक्स करत राहिलात ना तर बटाटा शिजलेला असतो, फ्राय केलेला असतो, थोडासा नाजूक असतो, त्यामुळे तो लगेचच तुटू शकतो, मॅश होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने त्याला मस्त असं फ्राय करायचं आहे. हलक्या हाताने त्याला तुम्ही थोडंसं नंतर ना असं फिरवून घेऊ शकता, जेणेकरून छान मसाला सगळीकडनं एकसारखा लागला जाईल. आणि हा बटाटा आहे ना असाच खायला ना इतका भारी लागतो ना, मस्त लागतो. तर बघू शकता सगळा बटाट्याला छान मसाला कोट झालेला आहे. आता याचा आपण चाट बनवायला सुरुवात करूयात. चाट बनवण्यासाठी आता इथे एका प्लेटमध्ये आपल्याला मस्त असा हा मसाला बटाटा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला हवा आहे तितका यात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ना इथे मी हरभरे घेतलेले आहेत. तर नॉर्मली जे कडधान्यातले हरभरे असतात तर ते हरभरे मी रात्रभर भिजत घालून त्याला 3 ते 4 शिट्ट्यांवर मी छान शिजवून घेतलेला आहे. आणि आता तो हरभरा टाकलेला आहे यावर. आता यावर आपल्याला मस्त भरपूर असं दही टाकायचं आहे. तर दही मी छान असं घुसळून घेतलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, आवडत असेल तर साखर टाकू शकता.
दही टाकून घेतलेलं आहे. आता यावर आपले जे वेगवेगळे चटण्या आहेत ते टाकून घ्यायच्या. तर इथं चाटची स्पेशल चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी, तर ती टाकलेली आहे. आणि त्यानंतरनं महत्त्वाची चटणी म्हणजे ज्याच्याशिवाय चाटला चवच नाही अशी चिंच, गूळ आणि खजुराची आंबट गोड चटणी जी अप्रतिम लागते या चाटमध्ये, तर ती टाकलेली आहे. मी थोडीशी जास्त टाकलेली आहे कारण मला आवडते म्हणून. त्यानंतरनं भरपूर असा बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर असा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. आता यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असतील तर ते पण टाकू शकता चाटमध्ये, छान लागतात तेही. तर टोमॅटो टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि शेव टाकायची आहे. तर इथं मस्त अशी बारीक शेव घेतलेली आहे आणि शेव टाकून घेऊयात. मस्त कुरकुरीत अशी शेव आहे, शेव टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे वरून. मस्त इथं आपलं हे आलू चना चाट तयार झालेलं आहे. इतकं अप्रतिम लागतं खायला. काहीतरी वेगळं जर ट्राय करायचं असेल तर हे चाट एकदा जरूर करून बघा. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.